आकृती या बावल्यांचा वापर करून आकृतीबंध पाहणार आहोत. तर आकृतीबंध यामध्ये बघा, या बावल्या वेगवेगळ्या रंगाच्या आहेत, आहेत की नाही? वेगवेगळ्या रंगाच्या आहेत, वेगवेगळ्या आकाराच्या आहेत, वेगवेगळ्या रंगाच्या, वेगवेगळ्या आकाराच्या आहेत. तर आता बघा आकृतीबंध कसा करायचा असतो. सुरुवातीला आपण बघणार आहोत हा रंग कोणता आहे रे?
लाल,
लाल. हा रंग लाल आहे. या बाहुलीचा रंग कसा आहे? लाल. आणि या बाहुलीची साईज आहे मधली साईज, लाल. नंतर आपण हा कोणता रंग घेतला?
हिरवा,
हिरवा रंग घेतला, हिरवा रंग. हा आपण कोणता रंग घेतला?
पिवळा,
पिवळा. हा आपण कोणता रंग घेतला?
केशरी,
केशरी. हा आपण कोणता रंग घेतला?
पिवळा,
पिवळा. हिरवा आपण वापरलाय, पण आपण वेगवेगळ्या म्हणजे आतापर्यंत वापरलेल्या न वापरलेल्या रंगाचा वापर करूया. हा रंग कोणता आहे?
जांभळा,
जांभळा. आणि हा रंग कोणता आहे?
जांभळा,
हा रंग वापरला का रे बाळांनो आपण आधी? वापरलाय हो. आता राहिलाय कोणता रंग तर निळा.
निळा,
बघा निळा रंग वापरायचा आहे आपल्याला. बघा या ज्या बावल्या ठेवल्या आहेत बघा, त्या सारख्या आकाराच्या आहेत का रे? होय की नाही? या सारख्या आकाराच्या आहेत. या आकारांमध्ये आपण आता लहान आकार मिक्स करूया आणि या आकारांमध्ये लहान आकार मिक्स करून आपण आकृतीबंध तयार करूया. आता हिरव्याच्या बाजूला आपण कोणता रंग ठेवला? रंगाची बाहुली ठेवली निळ्या.
निळा,
आणि लाल आणि पिवळ्याच्या बाजूला कोणत्या रंगाची बाहुली ठेवली आहे? जांभळ्या. हा रंग कोणता आहे रे?
हिरवा,
आता या रंग कोणत्या दोन बाहुलीच्या आत ठेवूया?
पिवळा,
हा पिवळा आणि निळा रंगाच्या बाहुलीच्या आत ठेवूया. आता हा रंग कोणता आहे रे बाळांनो?
केशरी,
केशरी. हा आता आपण एक आकृतीबंध तयार केला होय की नाही? या आकृतीबंध म्हणजे आता पुढे परत जेव्हा आपण ह्या बाहुल्यांची रांग करणार तर पहिल्यांदा कोणता रंग येईल सांगा बरे?
हिरवा, हिरवा,
हा तर ठेवा पुढे दुसरा.
निळा,
आणि आकार सांगा ना रे, आकार कसा आहे?
लाल,
इथे कसा होता? लहान. आणि इथे पण लहान. पुढे पुढे कोणता?
लाल,
पुढे.
जांभळा, पिवळा, हिरवा, निळा.
झाला. निळा. निळा बघ बरे, बरोबर ठेवलाय काय आकार? बघ, मला वाटत नाही बरोबर ठेवलाय का. ठेवलाय?
ला.
बघ, निळा आकार लहान ठेवलाय का मधला ठेवलाय? मग कोणता ठेवला पाहिजे? हा, तो ठेव.
जांभळा.
अरे वा, तुम्हाला आता आकृती बंद कसा करायचा तो समजला.